नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. काँग्रेसला विश्वासात न घेता भिवंडी लोकसभेची जागा सोडली. काँग्रेसचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष दयानंद मोतीराम चोरगे यांची धक्कादायक माहिती. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतर्फे राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक असलेल्या काँग्रेस पक्षाचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष आणि इच्छुक उमेदवार दयानंद चोरगे यांनी आमचे महाविकास आघाडी असली तरी राष्ट्रवादीने या मतदारसंघाची उमेदवारी जाहीर करताना काँग्रेसला विश्वासात घेतलं नसल्याचा धक्कादायक आरोप केलाय. त्यांच्या या आरोपानंतर महाविकास आघाडीत सुद्धा जागा वाटपावरून वाद सुरू आहेत. हे अवघड झालंय. बाळ्यामामाची उमेदवारी जाहीर होताच प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी राष्ट्रवादीने आपल्याला विश्वासात न घेता ही जागा घोषित केल्याचं म्हटलं. ज्याप्रमाणे महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे यांनी सांगलीच्या जागा दोन्ही काँग्रेसला विश्वासात न घेता जाहीर केल्या, त्याचप्रमाणे भिवंडी लोकसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादीने काँग्रेसला विश्वासात न घेता जाहीर केली आहे. भिवंडीत राष्ट्रवादी नाही, हा मतदारसंघ काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून नऊ वेळा काँग्रेसचे उमेदवार निवडून आलेलेत. दामू शिंगाणा, सुरेश टावरे विजयाचा इतिहास आहे. राष्ट्रवादीने त्यांचा निर्णय मागे न घेतल्यास मी अपक्ष उमेदवारी निवडून अर्ज दाखल करणार असल्याचं चोरगे यांनी सांगितले. चोरगे यांनी केलेल्या आरोपानंतर तसेच त्यांच्या इशाऱ्यानंतर या मतदारसंघात महाविकास आघाडीतून बंडखोर होणार असल्याचं स्पष्ट झाले आहे. वादावर आणि बंडखोरीच्या शमविण्यास महाविकास आघाडीचे नेते काय करतात हे एका दिवसात स्पष्ट होईल, असे दयानंद चोरगे यांनी सांगितले.
आपण ही निवडणूक एकमताने आपण लढलो पाहिजे, कारण या देशावर संविधान आपल्याला टिकवायचं आहे. आता हे भिवंडी लोकसभामध्ये कुठल्या पद्धतीने तुम्ही संविधान टिकवण्यासाठी ही जागा तुम्ही राष्ट्रवादीला घेतली, कारण ज्या वेळेला दोन हजार चौदामध्ये या मतदारसंघातून खासदार कपिल पाटील निवडून आले आणि ज्या वेळेला त्यांनी जे या राष्ट्रवादी सोडून जेव्हा तो भारतीय जनता पार्टीमध्ये गेला त्यावेळेला जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के तो राष्ट्रवादी भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन केलं आणि उरले सुरलेली जी भारतीय जनता पार्टी होती ती मागच्या वेळेला गेल्या वर्षी अजित पवारांनी अजित पवारांचा जो गट जो राष्ट्रवादीमधून सोडून गेला त्यावेळेला अजित पवारांच्या गटामध्ये जवळपास उरलेली जी काही राष्ट्रवादी होती त्यातून जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के ही अजित पवारांच्या सोबत गेली आणि जवळपास या भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बावीस लाख मतदान आहे. या बावीस लाख मतदानापैकी राष्ट्रवादीकडे बावीस हजार सुद्धा मतदान नाही.
आणि ते कुठल्या अधिकारा अधिकाराने सांगतात की भिवंडीमध्ये आमचे अठरा नगरसेवक आहेत. अरे तुम्ही जेव्हा अठरा नगरसेवक जेव्हा तुम्ही तुमच्या तोंडातून बोलता त्यावेळेला तुम्हाला समजलं पाहिजे की दोन हजार सतरामध्ये जे तुमच्याकडे अठरा नगरसेवक जे आलेले आहेत ते दोन हजार सतरामध्ये काँग्रेस पक्षातून चिन्हातून ते निवडून आलेले होते. आणि ज्या वेळेला ते तुमच्याकडे अठरा नगरसेवक गेल्यात आणि त्यातून सुद्धा सात आठ नगरसेवक हे अजित पवारांच्या सोबत, नजीम मुल्ला सोबत ते अजित पवारामध्ये गटामध्ये सामील झाले. परिषद बोलताना सांगितले की भिवंडी आणि सांगलीचा अजून तिढा सुटलेला नाही, कारण हे आम्हाला कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेता ही जागा त्यांनी राष्ट्रवादीने सोडलेली आहे. तरी मी कालच पत्रकारांनाही काल ही बातमी दिलेली आहे आणि माझ्या तमाम भिवंडी मतदारसंघातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना, माझ्या ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्षांना, महिला अध्यक्षांना, सर्व युवक अध्यक्षांना, सर्व प्रमुख पदे पदाधिकाऱ्यांना सांगितलेले आहे की जो जाहीर झालेला उमेदवार आहे हा काही महाविकास आघाडीतून काही उमेदवार नाही आहे, हा राष्ट्रवादींनी स्वतःनी जाहीर केलेला उमेदवार आहे. तरी कुठल्याही प्रकारे त्यांची जी काही बैठका सभा असतील अशा ठिकाणी माझ्या काँग्रेस पक्षातील कोणी कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी जाऊ नये ही विनंती त्यांना मी कालच केलेली आहे. जोपर्यंत आपल्याला वरून आदेश येत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचं या उमेदवाराचं आपल्याला काम करायचं नाही. या माध्यमातून आज कालच मी त्यांना सांगितलेले आहे.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.